ऑस्ट्रेलियानंतर टीम इंडिया कोणाशी भिडणार, टीम इंडियाची पुढील मालिका कोणासोबत आहे, त्या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर भारतीय क्रिकेट संघ सध्या ऑस्ट्रेलियाविरुद्ध T20 मालिका खेळत आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील शेवटचा T20 सामना आज गाबा येथे पार पडला आणि हा सामना पावसामुळे रद्द झाला. ती मालिका संपल्यानंतर काही दिवसातच टीम इंडिया दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी, वनडे आणि T20 मालिका खेळणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा संघ भारत दौऱ्यावर येणार असून भारत आणि दक्षिण आफ्रिकेतील पहिला सामना 14 नोव्हेंबर रोजी खेळवला जाईल. तर दक्षिण आफ्रिकेचा संघ 2 कसोटी सामने, 3 वनडे सामने आणि 5 T20 सामन्याची मालिका खेळण्यासाठी भारत दौऱ्यावर येणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा हा दौरा 14 नोव्हेंबरपासून सुरू होईल आणि 19 डिसेंबरपर्यंत हा दौरा चालेल. तर सर्वात प्रथम कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर
कसोटी सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला कसोटी सामना 14 नोव्हेंबर ते 18 नोव्हेंबर या दरम्यान दिल्लीमध्ये खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर गुवाहाटीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही दोन कसोटी सामन्याची मालिका संपल्यानंतर तीन वनडे सामन्याची मालिका होणार आहे. तर आपण पाहूया वनडे सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला वनडे सामना 30 नोव्हेंबर रोजी रांचीच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर दुसरा वनडे सामना 3 डिसेंबरला रायपूरच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर तिसरा वनडे सामना 7 डिसेंबरला विशाखापट्टणम या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर ही तीन वनडे संपल्यानंतर 5 T20 सामने खेळवले जाणार आहेत. तर आपण पाहूया 5 T20 सामन्याच्या मालिकेचे वेळापत्रक. तर पहिला T20 सामना 9 डिसेंबरला कटकच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. दुसरा वनडे सामना 11 डिसेंबरला चंदीगडच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. सामना 14 डिसेंबरला धर्मशाळा या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर चौथा T20 सामना 17 डिसेंबरला लखनौच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे आणि पाचवा T20 सामना 19 डिसेंबरला अहमदाबादच्या मैदानावरती खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारत साऊथ आफ्रिकेचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.